Star News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
सत्तेतनं बाहेर गेलं म्हणजे आपण संपलो असं का वाटावं? आपण संस्था चालवताना कुठेतरी कमी पडलो, आपण चुकलो, आपण अडचणीत आलो, पण लगेच आपण कुठेतरी भारतीय जनता पक्षाकडे, शिवसेनेकडे संरक्षण घेण्यासाठी जायची गरज नाही. आमच्या सुद्धा घरात आज भारतीय जनता पक्षाने बूट पाडले. आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात फूट पाडावी आमच्याकडनं काढून घेतले. रोज आमचे पालकमंत्री भाषण करतात, काहीतरी सांगतात, विशाल पाटलाला पण घेणारा, विशाल पाटलाला पण घेणार. अहो मी अपक्ष निवडून आलो. भारतीय जनता पक्षाच्या दोन टर्मच्या खासदाराला पाडून अपक्ष निवडून आलो. आणि मी निवडून आलो कारण मी लोकांना सांगितलं की जरी अपक्ष असलो तर मी काँग्रेसच्या विचाराचा आहे. आणि काँग्रेसचा विचार एवढा मोठा आहे की तो असा सहज दाबता येत नाही. म्हणून महाराष्ट्रात एकमेव अपक्ष निवडून आला, पण तो काँग्रेसच्या विचाराचा निवडून आला. काही व्हायचं ते होऊ दे, आम्हाला तुरुंगात जायला लागलं, आम्हाला अडचणीत यायला लागलं, तर आमच्यासारखे दहा वीस पन्नास विशाल पाटील तुमच्यात नाही तयार होतील, प्रणिती शिंदे तयार होतील, बंटीदादा पाटील तयार होतील. आमची क्षमता आहे थांबायची. चूक केली असेल तर धाडसाने समोरच जायला जायची गरज होती. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून स्वतःच्या संस्था स्वतःच काहीतरी बळकट करण्यासाठी लोक पक्ष सोडून जात असतील तर त्यांना निश्चित पश्चाताप होणार आहे. ह्या मतदारसंघात काँग्रेसचा विचार एवढा बळकट आहे की ह्या मतदारसंघाचे काँग्रेसचे कार्यकर्ते सामान्य माणसाला नेता बनवू शकतात आणि त्याला खाली उतरू शकतात, मला विश्वास आहे.
मध्ये एक आरोप केलेला आहे तुळजापूरमध्ये की भाजपनं आमचं घर फोडलं.
असं आहे काय, जयश्री वहिनी ह्या काही वयाने लहान नाहीत की त्याच्यामध्ये कोणीतरी त्यांना अ, म्हणजे काय म्हणू, काहीतरी चुकीचं मार्गदर्शन केलं. खूप दिवस विचार मंथन, कार्यकर्त्यांची बैठक असं करत करत करतच त्यांनी निर्णय केला. आणि अ, विशाल पाटलांचा काही दावा आहे का की ते भविष्यात येणार नाही आहे? मग त्यावेळेला काय म्हणायचं ते? राजकारणामध्ये काही सांगायचं काही आवश्यकता नसते. त्यामुळे त्यांनी घर फोडलं असं म्हणत असताना त्या ते असं म्हणतायत की जयश्री वहिनींना काही कळत नाही आणि त्यांनी ते बी जे पीच्या प्रभावाखाली आले. तर त्या बी जे पीच्या प्रभावाखाली वगैरे आले नाही आहे. काँग्रेसने त्यांना पक्षातून काढलं. बाकीच्या ठिकाणी पक्षातून काढलं की निवडणुका झाल्या की महिन्याभरात परत घेण्याची व्यवस्था आहे, त्यांना परत घेण्याचं काही नाव नाही. आणि प्रामुख्याने विधानसभेला सुद्धा त्यां-, त्यांचा क्लेम होता, तो डावलला गेला. मग त्यांना असं वाटलं की काँग्रेसमध्ये म्हणजे समजा त्यांच्या एका वाक्यावर गदारोळ उठवण्याचा प्रयत्न झाला की काँग्रेसने आम्हाला काय दिलं, तर काँग्रेसने तुम्हाला काय नाही दिलं. तर वहिनींचं आधी काय काय दिलं याबद्दल काही म्हणणंच नाही, जग जाहीरच आहे. वसंतदादाच या घरामध्ये होते. वहिनींचा मुद्दा असा आहे की आज मी हा सगळा मदन भाऊ नंतर गट घेऊन, अ, मार्गक्रमण कशी करू, यांना जर तुम्ही काही देत नसाल, मलाच पक्षातून बाहेर काढलं, असा तो म्हणजे सर्वसामान्य माणसाला नीट माहिती आहे. विशाल पाटलांचं निवड लोकसभेमध्ये विजयी कसे झाले हे काय मी तुम्हाला जाहीरपणे सांगू शकत नाही. ती एक लॉटरी होती, बाय फ्लूक ते आले. मग मागच्या वेळेला पण यायला पाहिजे होते. प्रत्येक वेळेला काही परिस्थिती बदलते, यावेळेला ती बदलली, ती त्यांच्या फेवरमध्ये गेली. पण त्यांनी त्यांनी म्हणजे जवळजवळ विशाल पाटलांचं गेल्या काही दिवसात चाललेलं आहे की मी अपक्ष निवडून आलो म्हणजे मी काही राजा झालो. या सगळ्या विषयावर मार्गदर्शन करायला ते मोकळे झाले. प्रत्येक विषयावर ते टिप्पणी करतात. स्वतंत्र आहे, पण तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असं की आम्ही काही घर फोडलं नाही. त्यांचा आरोप आहे, पक्ष स्वातंत्र्य आहे आरोप करण्याचं, काही म्हणण्याचं, पण त्याच्यात काही तथ्य नाही.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.